नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्नानंतर प्रत्येक महिला ह्या जोडव्या घालतात, कारण जोडवे घालणे ही लग्न झालेली निशाणी मानली जाते. पायातील जोडवी ही सौभाग्य अलंकार असला तरी ही आजची फॅशनसुद्धा तितकीच लोकप्रिय आहे. पूर्वी स्त्रियांच्या बोटात दोन, पाच किंवा सात वेड्यांच्या जोडव्या पाहायला मिळायच्या, पण आता तसं अजिबात राहिलेलं नाही. आत्ता तुम्हाला या जोडव्यांमध्ये एकापेक्षा एक पॅटर्न निवडता येतात. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट चांदीच्या जोडवींचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूर्वी आवर्जून चांदीची जोडवी घातली जायची, पण आता यात स्टील मेटलची जोडवी ही बाजारामध्ये पाहायला मिळतात. या जोडव्यांमध्ये अशा butterfly designs, heart shape, leaf shape अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या जोडव्या डिझाईन्स केल्यामुळे फारच सुंदर दिसतात. यामध्ये प्लेन कटवर्क डिझाईन्सही पाहायला मिळतात आणि अशी मीनाकारी वर्क केलेले तसेच स्टोन लावलेले जोडवी घातल्यानंतर अतिशय सुंदर आणि मॉडर्न लुक देतात. डेली यूजसाठी जर तुम्ही अशा फॅन्सी आणि लाईट वेट जोडव्या यूज केलात तर तितक्या स्टायलिश, मॉडर्न आणि यंग दिसाल. ह्या जोडव्यांमध्ये अशा घुंगरू पॅटर्नच्या जोडव्यासुद्धा सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमीपेक्षा युनिक डिझाईनची जोडवी घ्यायची असेल तर तुम्हीसुद्धा अशा स्टोन असलेल्या जोडव्या नक्कीच यूज करा. ह्या जोडव्या दिसायला फारच मॉडर्न लुक देतात. जर तुम्हाला नाजूक डिझाईनची जोडवी घालायला आवडत असेल तर तुम्ही असे वेगवेगळ्या कलरचे स्टोन असलेल्या जोडव्या देखील घेऊ शकता. या प्रकारच्या नाजूक आणि फॅन्सी डिझाईनच्या जोडव्या तुम्ही बनवून घेतलात तर खूपच छान दिसतील. डेली यूजसाठी आपण पायामध्ये चांदीच्या जोडव्या घालतो आणि चांदीच्या जोडव्या घातल्यानंतर आपल्या आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. जर तुम्हाला समारंभामध्ये घालण्यासाठी वेगळे आणि युनिक डिझाईनची जोडवी हवी असेल तर तुम्ही अशा वेगवेगळ्या कलरचे स्टोन असलेल्या जोडव्या नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.